हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलते आहे. आज आपण मराठी वाक्य इंग्लिशमध्ये करूया. वाक्य मी ऑलरेडी बोर्डवर लिहिलीच आहेत, ती आपण इंग्लिशमध्ये करूया. नेहमीप्रमाणे व्हिडिओ मात्र नक्की शेवटपर्यंत पहा, कारण मी भरपूर टिप्स जोडीला सांगत असते आणि टिप्स म्हणण्यापेक्षा अतिशय महत्त्वाचे पॉईंट्स असतात ते, आणि म्हणून हे पॉईंट्स खूप महत्त्वाचे असतात जेव्हा तुम्ही इंग्लिशमध्ये बोलायचं तुमचं स्वप्न असतं. त्यामुळे ते पॉईंट्स ऐकण्यासाठी म्हणून अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ निश्चित पहा. करूया आपण सुरुवात. पहिलं वाक्य मी लिहिलं आहे, प्रश्न आणि वाक्य असं दोन्ही आज मी लिहिलं आहे. प्रश्न कसे बनवायचे तेही जोडीला तुम्हाला समजतील त्यामुळे. तर पहिला प्रश्न आहे, तुला काय हवं आहे? तुला काय हवं आहे? आता जेव्हा असा प्रश्न आपल्याला इंग्लिशमध्ये करायचा आहे तेव्हा तुला काय हवं आहे याला आपल्याला एक स्पेसिफिक उत्तर मिळणार आहे, निश्चित काहीतरी उत्तर मिळणार आहे. जेव्हा एक उत्तर विशिष्ट असं काहीतरी आपल्याला मिळणार असतं तेव्हा आपण तो प्रश्न WH या प्रश्नाने सुरुवात करतो. आता WH कुठचा वापरायचा ह्या वाक्यात, तर काय, काय म्हणजे व्हॉट, म्हणून आपण WH व्हॉटने सुरुवात करूया. पहिलं व्हॉट, नेहमी पहिला WH प्रश्न बनवताना WHचा शब्द पहिला घ्यायचा. मग व्हॉट घेतलं मी पहिलं, तुला काय हवं आहे. व्हॉट नंतर आता वर्तमानकाळी तो प्रश्न आहे. वर्तमान काळात, साध्या वर्तमान काळात हा सिम्पल प्रेझेंट टेन्सचा प्रश्न आपण बनवणार आहोत. साध्या वर्तमान काळात डू किंवा डज यातलं एक घ्यायचं असतं सहाय्यकारी क्रियापद म्हणून. कर्ता काय आहे त्यानुसार डू घ्यायचं की डज घ्यायचं हे ठरतं. जर कर्ता ही किंवा शी किंवा इट असेल तर डज घ्यायचा आणि कर्ता ते सोडून बाकी काहीही असेल तर डू घ्यायचं. आता इथे आपला कर्ता काय आहे, तुला. तुला म्हटलं की आपण काय म्हणणार, यू. You म्हटल्यावर डू घ्यायचा आहे. तो WH या शब्दानंतर डू घ्यायचं, what do. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजे आपला कर्ता घ्यायचा यू. आणि हवं असणं यासाठी इंग्लिश क्रियापद जे मुख्य आहे ते घ्यायचं असतं, मुख्य क्रियापद. इंग्लिश क्रियापद हवं असणं यासाठी आहे वॉन्ट. आणि मग आपला प्रश्न तयार होतो, what do you want. Okay, प्रश्न तयार झाला, तुला काय हवं आहे, what do you want. आता ह्याच्यावर उत्तर म्हणून समजा मी म्हटलं मला एक ग्लास दूध हवं आहे, मला एक ग्लास दूध हवं आहे. मग आपण पहिल्यांदा काय बघायचं, वाक्य आहे विधानार्थी, असर्टिव्ह सेंटेन्स. असर्टिव्ह सेंटेन्सची रचना कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. सगळ्यात पहिल्यांदा कर्ता घ्यायचा, तो असणार आहे मला म्हणजे आय.
त्यानंतर आपण बघायचं की कुठच्या काळातलं ते वाक्य आहे. आता हवं आहे वर्तमान काळ आहे सरळपणे आणि साधा वर्तमान काळ, कारण वॉन्ट हे आपलं क्रियापद आहे, म्हणून आय नंतर कर्ता, त्यानंतर क्रियापद वॉन्ट. प्रश्नात जसा वॉन्ट होता तसा उत्तरात सुद्धा वॉन्ट हवं आहे, म्हणून झालं मला हवं आहे, I want. आता काय हवं आहे? एक ग्लास दूध. एक ग्लास दूध हे इंग्लिशमध्ये म्हणताना अ ग्लास ऑफ मिल्क. एक म्हणून ए, ग्लास, ग्लासला आपण इंग्लिशच शब्द घेतला आहे आणि दुधाचा ग्लास म्हणून glass of milk. I want a glass of milk. झालं आपलं उत्तर तयार, I want a glass of milk. इथे म्हणताना ग्लास ऑफ मिल्क असंच म्हणायचं, मिल्क ग्लास असं नाही म्हणायचं. हा ऑफ हा लावायलाच हवा तिथे, दुधाचा म्हणून ग्लास ऑफ मिल्क. मला एक ग्लास दूध हवं आहे, I want a glass of milk. Second पण आपलं तयार झालं. आता तिसरं बघूया. परत प्रश्न आहे, तू काय लिहित आहेस? तू काय लिहित आहेस? परत प्रश्न कसा झाला, उत्तर मिळेल त्याला, काहीतरी एक नक्की उत्तर मिळेल की मी अमुक अमुक लिहिते म्हटल्यावर, उत्तर म्हटल्यावर तिथे WH यानेच सुरुवात करायची आहे. परत काय म्हणून व्हॉट, म्हणून आपली सुरुवात करताना आपण लिहिणार तिसऱ्याला सुद्धा व्हॉट. आता प्रश्न परत काय लिहित आहेस वर्तमानकाळी झाला आणि लिहित आहेस म्हणजे तू आत्ता काय लिहित आहेस असं आपण म्हणतो, म्हणून तो चालू वर्तमान काळ झाला. चालू वर्तमान काळात मग रचना कशी असते? ॲम is R यातलं एक प्लस क्रियापदाला ING, म्हणून आपण तसं बनवायचं आहे प्रश्नसुद्धा. मग ॲम is R कशावरून ठरवायचं? कर्त्यावरून. तू हा आपला इथे कर्ता आहे म्हणजे यू, यू आर, बरोबर? यू आर म्हटल्यावर इथे what R, परत सहाय्यकारी क्रियापद WH नंतर आणि त्या सहाय्यकारी क्रियापदानंतर कर्ता आपला यू म्हणून यू. जसं इथे केलं तसंच WH plus सहाय्यकारी क्रियापद प्लस कर्ता प्लस मुख्य क्रियापद. त्याचप्रमाणे इथेही आपण बनवणार WH plus सहाय्यकारी क्रियापद प्लस कर्ता प्लस आता मुख्य क्रियापद काय आहे ह्या वाक्यात, तू काय लिहित आहेस, लिहिणे. What are you writing. लिहिणे हे आपला मुख्य क्रियापद असल्यामुळे आपण रायटिंग घेणार. काळ आपण मगाशीच ठरवला की तो चालू वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स असणार आहे आणि म्हणून आर रायटिंग.
आणि प्रश्न बनवताना what are you writing? Okay. Number 4, त्याला उत्तर जर मी दिलं की मी एक कविता लिहितोय, मुलगा बोलत असेल किंवा एखादा पुरुष बोलत असेल, मी एक कविता लिहित आहे, लिहितोय, म्हणजेच वर्तमान काळच आहे परत आणि चालू वर्तमान काळ आहे, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. वाक्याचा प्रकार काय आहे? विधानार्थी असर्टिव्ह सेंटेन्स येते, म्हणजेच रचना कशी असायला हवी? कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब. मी हा कर्ता म्हणजेच आय, लिहितोय, लिहित आहे आत्ता अशा अर्थी असल्यामुळे I am writing. आणि कविता, एक कविता, एकसाठी ए घ्यायचा, I am writing a Kavita, poem, I am writing a poem. वाक्य आपलं तयार झालं नंबर 4चं, I am writing a poem. हे झालं आपलं नंबर 4चं sentence. I am writing a poem, मी एक कविता लिहित आहे. जोडीला एक टीप सांगते, पो ए म उच्चार अतिशय महत्त्वाचा आहे. पो ए म लिहूनच ठेवला मी, कारण बरेचदा बरीच जण चुकीचा उच्चार होतो चुकून. पोयम, य नाही मध्ये, ए एडक्यातला ए आहे मध्ये, पो ए म उच्चार कविता पोएम. ओके, वाक्य आपलं तयार झालं आहे. आता बघूया नंबर 5चं क्वेश्चन आहे परत. तुला काय म्हणायचं आहे? तुला काय म्हणायचं आहे याच्यावर सुद्धा आपल्याला एक उत्तर मिळेल विशिष्ट काहीतरी, की मला असं असं म्हणायचं आहे. जेव्हा विशिष्ट उत्तर आपल्याला मिळतं तेव्हा आपण प्रश्न WHने सुरुवात करायचा. परत इथे काय म्हणजे व्हॉटने आपण सुरुवात करणार. व्हॉट, तुला काय म्हणायचं आहे. आता इथे परत वर्तमान काळ आहे, आहे म्हटल्यावर, आणि what, do किंवा डज, तुला म्हटल्यावर यू असल्यामुळे डू घेणार. What do you, do नंतर आपण कर्ता घेणार म्हणजे you. What do you म्हणायचं आहे म्हणजेच काय, तुला काय म्हणण्याची इच्छा आहे, तुला काय म्हणायला हवं आहे, म्हणून आपण वॉन्ट हे क्रियापद घ्यायचं आहे. What do you want, आणि म्हणणं to say. What do you want to say असं आपलं उत्तर, असं आपलं वाक्य तयार झालं, तो प्रश्न तयार झाला. What do you want to say. Number 5, what do you want to say.
आपला झाला प्रश्न तयार. What do you want to say? What म्हणजे काय, डू हे सहाय्यकारी क्रियापद, यू आपला कर्ता झाला, वॉन्ट मुख्य क्रियापद आणि टू से हे पुढचं अजून एक क्रियापद म्हणणं यासाठी, म्हणणं, बोलणं अशा अर्थी to say. What do you want to say? आता ह्याच्यावर जर कोणी उत्तर दिलं की काही नाही, काही नाही, काही नाही याला आपण काय म्हणू? नथिंग. एकच शब्द इंग्लिश, काही नाही, नथिंग. ओके, म्हणून नंबर 6 फक्त नथिंग. नंबर 6ला आपण म्हणू काही नाही, नथिंग. आता नंबर 7, मला काहीही म्हणायचं नाही. जर पूर्ण लिहायचं असेल तर मला काहीही म्हणायचं नाही, विधानार्थी वाक्य, ॲसर्टिव्ह सेंटेन्स, रचना कर्ता अधिक क्रियापद, सब्जेक्ट प्लस वर्ब, सब्जेक्ट आपला मला म्हणजे आय, म्हणायचं नाही, नकारार्थी वाक्य आहे. आता नकारार्थी वाक्यात फक्त काळ बघायचा पहिल्यांदा. म्हणायचं नाही म्हणजे आत्ता अशा अर्थीच झालं, म्हणून आपण वर्तमान काळच घेणार आहोत, कारण तो वर्तमान काळच आहे. तुला काय म्हणायचं आहे? मला काहीही म्हणायचं नाही आहे, म्हणजेच वर्तमान काळ. वर्तमान काळात मी सांगितल्याप्रमाणे डू किंवा डज कर्त्यावरून ठरतं. ही, शी, इटला डज, बाकी सगळ्या कर्त्यांना डू. आता मला म्हटल्यावर परत तो डूच येणार. I do नकारार्थी not घ्यायचा. I do not म्हणायचं नाही म्हणजे म्हणण्याची इच्छा नाही म्हणा, किंवा मला म्हणायचं काही नाही आहे, मला काही म्हणायला नको आहे, अशा अर्थी वॉन्ट हेच क्रियापद घ्यायचं आहे. I do not want म्हणणं, टू से एनिथिंग, काहीही म्हणायचं नाही, एनिथिंग. वाक्य लिहिते, परत एक्सप्लेन करते. नंबर 7चं आपलं हे तयार होतं आहे. I don't want to say anything. I don't want to say anything. हे झालं आपलं वाक्य तयार. आता इथे सब्जेक्ट घेतला आपण I, do not. Do not हा डोंटचा फुल फॉर्म, पण जेव्हा आपण बोलतो इंग्लिश तेव्हा आपण डोंट असंच वापरायचं असतं, त्यामुळे I don't. Want मुख्य क्रियापद घेतलं, टू से हे पुढचं म्हणणं यासाठी घेतलेलं आहे, एनिथिंग काहीही नाही. आता मगाशी आपण नथिंग म्हटलं, कारण एकच शब्द काही नाही, नथिंग नकारार्थी शब्द घेतला. या वाक्यात काय झालं? Do not, not already आपण घेतलेला आहे. नॉट हा शब्द नकारार्थी ऑलरेडी घेतल्यानंतर दुसरा अजून एक नकारार्थी शब्द आपण सेम वाक्यामध्ये नाही वापरू शकत, म्हणून इथे आपण नथिंग नाही म्हणू शकत. मग नथिंगच्या अपोजिट एनिथिंग. Do not घेतल्यानंतर नॉट असल्यामुळे पुढचा शब्द एनिथिंग घ्यायचा. नकारार्थी नकारार्थी दोन नाही घ्यायचे एकाच वाक्यात.
म्हणून तो आपण एनिथिंग घेतला आणि मग आपलं वाक्य तयार झालं, I don't want to say anything. Okay, आता पुढचा बघूया, नंबर 8. हल्ली तू काय करतोस? हल्ली तू काय करतोस? परत आपल्याला ह्याला उत्तर मिळेल, मी काय करतो, मी असं असं करतोय हल्ली. वर्तमान काळ आहे, प्रश्न आहे ज्याला उत्तर मिळणार आहे, म्हणजे WHने सुरुवात करायची आहे. काय म्हणजे व्हॉट, म्हणून व्हॉट. हल्ली म्हणजे वर्तमान काळ सरळपणे म्हटल्यावर व्हॉट, नंतर डू किंवा डज घ्यायचा, तू म्हटल्यावर यू म्हणून डू घ्यायचा. What do you, you करता घेतला. What do you, काय करतोस, करणं मुख्य क्रियापद, परत डू येईल, what do you do. आणि हल्ली म्हणून these days, these days. Me question लिहिते, परत सांगते. Number 8, what do you do these days, असा हा आपला खाली प्रश्न तयार झाला. What do you do these days. रचना आपण सेम ठेवली आहे. पहिला WH, नंतर सहाय्यकारी क्रियापद, मग कर्ता, त्यानंतर मुख्य क्रियापद इथे डू म्हणून दुसऱ्यांदा डू आलं आहे. पहिलं आहे सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळ दाखवणारं, इथल्या सेकंड नंबरचं जे डू आलं आहे ते आहे मुख्य क्रियापद वाक्यातलं, म्हणून do. These days हल्ली. What do you do these days. आता जर उत्तर त्याने दिलं की काही विशेष नाही, काही विशेष असं मी करत नाही आहे, नथिंग स्पेशल, काही नाही नथिंग, विशेष स्पेशल, नथिंग स्पेशल. ओके, आता हे मात्र मी इथेच लिहिते आहे कारण खाली मला 10th नंबरचं लिहायचं आहे, म्हणून हे मी नथिंग स्पेशल इथेच लिहिलं आहे. नथिंग स्पेशल, काही विशेष नाही, नथिंग स्पेशल. हां, आणि आता शेवटचं, जर कोणी उत्तर दिलं हल्ली मी इंग्लिश शिकत आहे, हल्ली मी इंग्लिश शिकत आहे, मग आता इथे परत कसं झालं वाक्य, विधानार्थी वाक्य, असर्टिव्ह सेंटेन्स. शिकत आहे वर्तमान काळे आणि तो सुद्धा चालू वर्तमान काळ आपल्याला दिसतोय, आणि चालू वर्तमान काळ म्हणून आपण कसं करणार रचना, कर्ता अधिक क्रियापद. I am शिकणं learning, I am learning English, म्हणून इंग्लिश हा इंग्लिशच शब्दच येतो. I am learning English. आणि हल्ली एकतर आपण these days हेच म्हणू शकतो किंवा नाव डेज असंही म्हणू शकतो. तर आपण आत्ता नाव डेज मी लिहिते, दोन्ही शब्द माहिती होतील म्हणून. These days, now days, दोन्हीचा अर्थ हल्ली, सध्या असाच आहे. मी वाक्य लिहिते, परत एक्सप्लेन करते.
I am learning English nowadays. I am learning English nowadays. हे मी लिहिलं इथे. आय झाला कर्ता आपला, मी. ॲम लर्निंग क्रियापद, वर्तमानकाळी चालू, कंटिन्युअस टेन्स प्रेझेंटमधला, म्हणून ॲम लर्निंग, मी शिकत आहे. इंग्लिश, नावडेज हल्ली. Now dash a dash days असं लिहायची ती पद्धत असते, नावडेज. आता तुम्हाला हे अगदी शेवटचं लिहिलेलं जर थोडंसं कट होत असेल तरीही मी कॅप्शन्स देते पूर्णपणे इंग्लिश मराठी दोन्ही, त्यामुळे तुम्हाला समजायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. इंग्लिश मराठी दोन्ही कॅप्शन्स व्हिडिओच्या बाजूने चालू आहेत, जसं मी बोलते तशा त्याही चालू आहेत, त्यामुळे त्या निश्चित पहा, म्हणजे पूर्ण व्हिडिओ तुम्हाला अगदी क्लिअर कट समजेल. माझ्या मते आजची 10 वाक्य मी जी सांगितली ती तुम्हाला नक्की कळली असतील. रचना कशी करायची आहे, कधी वापरायची आहे, काळ कुठचा घ्यायचा, सगळं step by step जसं मी एक्सप्लेन केलं तुम्हीसुद्धा तसा विचार करा आणि इंग्लिश वाक्य मनातल्या मनात बनवायला पहिल्यांदा तयार करा आणि त्यानंतर बोलायला सहजपणे सुरुवात करा. जसं मनात विचार कराल तसं बोला. आधी मनात विचार करा, दरवेळेला मनात विचार करा आणि मग बोला, म्हणजे ते परफेक्ट येईल. काही कठीण नाही आहे, निश्चित जमणार आहे. All the best to you all. Thank you very much for watching this video today. Bye bye.